पासून मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे नाशिक दौऱ्यावरती आहेत. मनसेचं 18वं वर्धापन दिन हे नाशिकमध्ये जे आयोजित केलं गेलेलं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती राज ठाकरे हे नाशिक दौऱ्यावरती असणार आहेत आणि 8 तारखेला नाशिकच्या याच काळाराम मंदिरामध्ये येऊन ते आरती करणार आहेत आणि रामरायाचे दर्शन घेणार आहेत. अशा पद्धतीचा हा संपूर्ण दौरा आखला गेलेला आहे आणि 9 तारखेला एकूणच राज ठाकरे आलेले सर्व जे नेते असतील, मनसेचे कार्यकर्ते असतील यांना संबोधित करणार आहेत. आणि काळाराम मंदिर ऐतिहासिक मंदिर आहे. आपल्याला माहिती आहे की खरं तर या आधीसुद्धा देशाचे पंतप्रधान असतील किंवा उद्धव ठाकरेंनी येऊन या मंदिरामध्ये आरती करून हे दर्शन घेतलेलं आहे. आता राज ठाकरेसुद्धा या मंदिरात येत आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती अशा पद्धतीचे होर्डिंग्स जे आहेत ते संपूर्ण या मंदिर परिसरामध्ये लावल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. अयोध्येत राम आले, आता महाराष्ट्रात जे आहे रामाचे राज आले पाहिजे अशा आशयाचे फलक या संपूर्ण या परिसरामध्ये एकूणच हे लागल्याचं आपल्याला बघायला मिळतं. अत्यंत ऐतिहासिक मंदिर आहे. संपूर्ण वर्षभर इथे भाविकांची गर्दी असते. आपल्याला माहिती आहे की या आधीसुद्धा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी येऊन या मंदिरामध्ये आरती केली होती, दर्शन घेतलेलं होतं. त्यानंतर अनेक नेत्यांनी येऊन या मंदिरामध्ये आरती करून दर्शन घेतलेलं आहे आणि खरं तर याच पार्श्वभूमीवरती आता राज ठाकरेसुद्धा या मंदिरामध्ये येऊन आरती करून जे आहे ते एकूणच जे आहे ते दर्शन घेणार आहेत अशा पद्धतीचं आखणी करण्यात आलेलं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती अशा पद्धतीचे फलक या संपूर्ण परिसरामध्ये हे लावण्यात आलेलं आहेत. आणि 9 तारखेला मनसेचा वर्धापन दिन आहे आणि त्याच दिवशी आलेले राज्यातील सर्व नेते असतील, पदाधिकारी असतील, या सगळ्यांना राज ठाकरे संबोधित करणार आहेत. त्यामुळे नेमके राज ठाकरे या आपल्या संपूर्ण भाषणामध्ये काय बोलतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News, Nashik.